तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीची फॉर्मची मुदत आता संपत आलेली आहे. म्हणजेच आपल्याला सात तारखेपर्यंत मुदत दिली, वाढवून दिली होती, पण ती मुदत आता आज संपत आलेली आहे. म्हणजे मुदत काही तास राहिलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की किती कुठल्या जिल्ह्याला किती फॉर्म आलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की कुठल्या जिल्ह्याला कमी फॉर्म येणार आणि त्या जिल्ह्याला कमी फॉर्म आले आणि त्या जिल्ह्याचं मेरिट काय लागणार आहे तुम्हाला सांगणार आहे. कारण की जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरला असेल तर मुंबईचं काय मेरिट लागणार आहे, कारण की तुम्ही ग्राउंडला जाण्याआधीच तुम्हाला एवढी मार्क पाहिजे तर तुम्ही ग्राउंडला बसू शकता. कारण की परत आपण बघत राहतो की मेरिट काय लागणार किंवा मेरिटच्या प्रतीक्षेत असतो, पण आपण आतापासून जर मेरिटचा अभ्यास करून जर ग्राउंडला गेला, म्हणजे मेरिटनुसार जर आपण ग्राउंडची तयारी करत जर गेला तर तुम्ही शंभर टक्के मुंबईला लेखीला पात्र असणार. म्हणजेच काय होणार तर तुम्ही नक्की बघा. तर आता मित्रांनो बघा, मुंबईसाठी आपल्याला माहिती आहे जागा किती आहेत. तर मुंबई शहर, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जागा आहेत. तर आता विषय आहे की आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे इव्हेंट असतात, सुरुवातीला काय घेतलं जातं, काय काय असतं. पण आता विषय असा आहे की समजा मुंबईला तुम्ही ग्राउंडला गेला तर आपल्याला माहिती आहे पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा इव्हेंट जो आहे तो गोळा फेक जो आहे, त्यानंतर शंभर मीटर शंभर मीटर आणि सोळाशे मीटर हे तीन इव्हेंट जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आणि ह्या तीन इव्हेंटसाठी ब बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क कशा प्रकारे जातात आणि ह्याच्यामध्ये किती मार्क घेतली पाहिजे तेव्हा तुम्ही त्या परीक्षेला किंवा ग्र लेखी परीक्षेला बसू शकता, हे तुम्हाला पूर पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नसेल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि जर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण की जे पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती बघण्याचे प्रयत्न करत असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पा पाठवा, कारण की त्यांना शंभर टक्के माहिती आपली चांगल्या प्रकारे मिळणार आहे. तर मित्रांनो गोळाफेकसाठी आपल्याला माहीत आहे तर कशा प्रकारे आहे आणि शंभर मीटर कशा प्रकारे आणि सोळाशे मीटर कशा प्रकारे आहे. तर गोळाफेकसाठी आपल्याला पंधरा मार्क आहेत, शंभर मीटरसाठी आपल्याला पंधरा मार्क आहेत आणि सोळाशेसाठी वीस मार्क आहेत. तर एकूण पन्नास मार्काची टोटल जे आहे ते आपले असणार आहे. आता या पन्नास मार्कापैकी आपल्याला माहीत आहे की बऱ्याच जणांचा गोळ्याला किती मार्क पडतात किंवा साधारण साधारण विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी आपल्याला माहीत आहे की एकसारखा नसतो, कारण की प्रत्येकाचा गोळा जो आउट ऑफ जात नाही आणि तो का जात नाही, तर कशा प्रकारे तयारी करायची देखील तुम्ही क केलं पाहिजे. कारण की आता आपल्या हातामध्ये दोन ते तीन महिने आहेत. हे दोन ते तीन महिने हे ह्यासाठी द्यायचे की फक्त ग्राउंडसाठी. ग्राउंड अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या ग्राउंडमध्ये आपल्याला कट ऑफ काय जाणार आता तुम्हाला सांगणार आहे की ग्राउंडचा कट ऑफ कुठल्याही जिल्ह्यात असू द्या, तुम्ही कुठल्याही जिल्ह्याला फॉर्म भरला असेल किंवा काय असेल, पण सध्या मुंबईचा तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे मित्रांनो, कारण की मुंबईला एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज आले आहेत. आणि जर तुम्हाला किती कुठल्या जिल्ह्याला किती अर्ज आले त्याची पी डी एफ आपण टाकलेली आहे, कारण की आता उद्याचं शेवटचे जे तास राहिले त्या तासामध्ये आपल्याला फॉर्मची मुदत संपल्यानंतर ह्याची काउंटेशन करता येतं, म्हणजे किती फॉर्म आलेले आहेत ते आपल्याला कळता येईल. कारण की आता मी तुम्हाला सांगणार एवढा आकडा, पण उद्या ज म्हणजे ते पूर्णपणे प फॉर्म भरून झाल्यानंतर वेगळा आकडा असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला जे फॉर्मची पाहिजे ते तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्हाला फोटो बघून घ्या. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्र्याण्णव झिरो सात चोवीस आणि चोवीस या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेतलं जाईल आणि पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती, अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला दिली जाईल. आता विषय असा आहे की ग्राउंडसाठी कट ऑफ आपल्याला बघायचा आहे, तर ग्राउंडसाठी किती मार्काचा कट ऑफ जाणार आहे, कुठं कास्ट वाईज. आता आपण बघितलं ग्राउंड किती मार्काचं असतं, तर पन्नास मार्काचं हे ग्राउंड असतं. आता कास्ट वाईज तुम्हाला कट ऑफ सांगणार मित्रांनो, लक्षात घ्या. तर आता आपण ग्राउंड बघितलं आहे कशा प्रकारे आहे आणि ह्या पन्नास मार्कापैकी आपल्याला माहीत आहे कशा प्रकारे मार्क पडत असतात. तर सर आता आपण बघू ओपन. तर ओपनच्या विद्यार्थ्याला मित्रांनो ह्या पन्नासपैकी आपल्याला माहिती आहे ओपनचे विद्यार्थी कुठल्याही तुम्ही जिल्ह्याला भरला असेल किंवा काय असेल, पण सध्या मुंबईचा असा विषय आहे की ओपनच्या विद्यार्थ्याला मार्क किती घ्यावे लागतात. तर मित्रांनो ओपन जर असेल तर तुम्ही मुंबईला बसणार असेल तर पंचेचाळीस प्लस हे मार्क तुम्हाला घ्यावेच लागणार. पंचेचाळीस प्लस मार्क जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही मुंबईसाठी शंभर टक्के पात्र आहात. लेखीसाठी लेखीसाठी तुम्ही शंभर टक्के असणार. तर प्रत्येक कास्ट वाईज तुम्हाला सांगणार आहे की मुलांसाठी सांगतो मित्रांनो, प्रत्येक कास्ट वाईजसाठी. त्यानंतर ओ बी सी, त्यानंतर S C B C, E W S, S C, S T, V G A, N T C, N T D, N T B अशा प्रकारे पूर्ण कास्ट आहेत आपल्याला माहीत आहे. पण मेन मेन कास्ट तुम्हाला सांगतो, त्यानंतर तुम्ही अंदाज काढू शकता प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त कशा प्रकारे लागणार ते देखील सांगतो. आणि आपल्याला माहिती आहे की सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, बऱ्याच जणांचा विषय असतो की आम्ही होमगार्ड आहात आणि होमगार्डचा काय लागतो कट ऑफ, होमगार्डचा देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर ओपनचा बघितल्या पंचेचाळीस मार्क आता ओबीसी त्याच्यात खालोखाल असतं, ओबीसी देखील बघायचं आहे. तर ओबीसी तर मुंबईसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा असल्यामुळे मुंबईचा टॉपचा कट ऑफ असणार आहे. मुंबईचा देखील बेचाळीस प्लस मुंबईचा कट ऑफ असणार असणार आहे बेचाळीस प्लस. त्यानंतर पंचेचाळीस आपण हाय कट ऑफ का सांगायला मित्रांनो लक्षात घ्या, कारण की जागा तेवढ्या आहेत आणि जागा तेवढ्या असल्यामुळे फॉर्म तेवढे आलेले आहेत. कारण की आता चेष्टा नाही की गेल्या वर्षी बघितलं होतं कशा प्रकारे फॉर्म आले होते, पण ह्या वर्षी कशा प्रकारे फॉर्म आले तुम्ही लक्षात घ्या. तर बघायचं आहे तर बेचाळीस प्लस. तर एस सी बी सी आपल्याला माहिती आहे की मराठ्यासाठी आरक्षण दिलेलं आहे, तर त्याचा चाळीस किंवा अडतीस मार्काचा कट ऑफ लागू शकतो. चाळीस व अडतीस जर एस सी बी सीमधून फॉर्म भरला असेल तर चाळीस व अडतीस मार्काचा कट ऑफ लागू शकतो. आणि ह्याचा ओ बी सीचा बघितला चाळीस व बे बेचाळीस व चाळीस या मार्काचा कट ऑफ लागू शकतो. आणि ओपनचा आपल्याला माहिती आहे की टॉपचा विषय असतो, त्यामुळे ओपनचा कट ऑफ जो आहे तो हाय जाणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज होणार नाही. पण आता ई डब्ल्यू एस असा आहे, ई डब्ल्यू एसमध्ये देखील अडतीस ते चाळीस मार्काचा कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर एस सी छत्तीस ते अडतीस मार्काचा कट ऑफ लागू शकतो. एस टी छत्तीस ते अडतीस मार्काचा कट ऑफ लागू शकतो. व्ही जी ए अडतीस ते चाळीस, एन टी सी अडतीस ते चाळीस, एन टी डी अडतीस ते चाळीस. तर मित्रांनो एवढी मार्क म्हणजे सरासरी जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक कट ऑफमध्ये चाळीस मार्काचं वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजेच तुम्ही लेखी परीक्षेला कुठलीही कास्ट असू द्या तुमची, चाळीस प्लस मार्क जर तुमच्या पडत असेल तर तुम्ही कुठल्याही लेखी परीक्षेला पात्र होऊ शकता. म्हणजे लक्षात घ्यायचं की लेखी परीक्षेला मार्क जे पाहिजे असतील, आपल्या लेखी परीक्षेला बसत असेल तर आता मुंबईसाठी कट ऑफ सांगितलेला आहे, अजून ग्राउंड व्हायचं आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला अंदाज सांगितलेला एवढी मार्क असतील तर तुम्ही ग्राउंडला पात्र होऊ शकता. म्हणजे तुम्हाला एवढी मार्क घ्यावी लागणार आहे आणि ह्या मार्कासाठी तुम्हाला स्ट्रगल करावं लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे. ह्या मार्कासाठी आपल्याला पात्र व्हायचं असेल तर डोक्यात एवढं ठेवायचं, आपल्या कास्ट कुठले आहे त्यानुसार आपला कट ऑफ काय जाणार आहे तीच आपण डोक्यात ठेवलं तर तुम्हाला शंभर टक्के लेखी परीक्षेला तुम्ही पात्र असणार आहे. आणि मुंबईला तुम्ही येत्या काळामध्ये सगळ्यांच्या पुढे, म्हणजे आता आपण कसं आहे की आपण दोन पावलं कधी पुढे राहण्याचा प्रयत्न करायचा, कारण की आता आपण असा विषय आहे की मुंबईचं एक टार्गेट ठेवायचं की बाबा आपल्याला ग्राउंडला किती मार्क पडतात. आता जर तुम्ही ग्राउंडचे मार्क बघितले नसतील किंवा काय नसेल, ब म्हणजेच आपल्याला माहिती आहे की तुमचे किती मार्क पडतात, काय पडतात, तुम्ही स्वतःने केलं पाहिजे. म्हणजे आता प्रत्येकाने आपापली मार्क चेक केली पाहिजे. आता गोळा किती मार्काचा पडतो आहे, मग आपल्याला किती मीटर पाहिजे, किती मार्काचा पडतो, शंभर मीटर किती मार्क होत आहे, सोळाशे मीटर किती टायमिंगमध्ये होत आहे, त्यानुसार आपली मार्क चेक केले पाहिजे. त्यानुसार आपण बघायचं की समजा एखाद्याचं छत्तीस मार्काचं होत असेल, आता सध्या काही जणांचं अडतीस मार्काचं असेल, काही जण चाळीस मार्काचं होत असेल, म्हणजे त्याच्यामध्ये दोन ते तीन मार्काचा वाढ केली पाहिजे. म्हणजे आपल्याला म्हणजे ते कास्टनुसार जर तुम्ही असाल आणि जर तुम्ही ओपनमधनं फॉर्म भरला असेल तर तुम्हाला चाळीस व पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस मार्क शंभर टक्के पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. चाळीस ते पंचेचाळीस मार्कात तुम्हाला शंभर टक्के ग्राउंडची तयारी करावं लागणार आहे. तेव्हा तुम्ही ओपनमधनं फॉर्म भरला असेल तर तुमचं तिथं कुठं तर फायदा होणार आहे, लक्षात घ्या. कारण की नाहीतर अन्यथा मग आपल्याला माहिती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात मार्क घेऊन देखील बरेच विद्यार्थी माघार पडतात. पण ते कशामुळे पडतात तर लेखी परीक्षा तयारी करणे गरजेचे आहे. त्यामुळे पूर्णपणे पोलीस भरती संदर्भात माहिती तर पाहिजे असेल. आता मी तुम्हाला सांगितलं की मुंबईच्या आता फॉर्म भरायची मुदत संपणार आहे, उद्या संपलेलं, म्हणजे आता काही तास राहिलेले आहेत आणि त्या तासामध्ये आपल्याला कळेल की किती फॉर्म आलेले आहेत, काय आले आहेत, ते तुम्हाला पूर्णपणे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक व खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती जॉईन करून घ्या. कारण की तुम्हाला पोलीस भरती संदर्भात पूर्णपणे माहिती जर पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. कारण की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तुम्हाला पोलीस भरती संदर्भात पूर्णपणे माहिती मिळत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त एकच करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे आणि परफेक्ट माहिती पोलीस भरती संदर्भात शेवटपासून, कारण की आपण जेव्हा फॉर्म भरल्यापासून ते पोलीस होईपर्यंत तुम्हाला पूर्णपणे आपल्या गा चॅनलवर पूर्णपणे माहिती येत राहणार आहे. तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.